Mumbai महानगरपालिका निवडणुकीमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे या दोन्ही पक्षांनी एकत्र युतीमध्ये ही निवडणूक लढवली. आता पर्यायानं या निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये मनसेला बऱ्यापैकी समजुतीची आणि तडजोडीची भूमिका सुद्धा घ्यावी लागली आणि ती मनसेनं घेतली सुद्धा. पण आता त्या बदल्यामध्ये मनसेला ठाकरेंच्या सेनेकडून काहीतरी हवंय. ठाकरेंच्या सेनेकडून आता मनसेनं एक मोठी आणि महत्वाची मागणी केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं मुंबई महापालिकेमध्ये 3 पैकी 1 स्वीकृत नगरसेवक हा मनसेचा द्यावा यासाठी आता मनसे आग्रही असल्याची माहिती समोर आली आहे. पण ठाकरे सेना यासाठी राजी होणार का? मनसेची ही मागणी मान्य होणार का? आणि निवडणुकांपूर्वी मनसेनं केलेल्या तडजोडीचं त्यांना बक्षीस मिळणार का? नेमकं काय सुरू आहे मुंबईतल्या राजकारणामध्ये आणि ठाकरे बंधूंच्या या युतीमध्ये, तेच आपण पाहणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मनपा निवडणुकांच्या जागा वाटपावेळी ठाकरेंच्या शिवसेनेला अधिकाधिक जागा देऊन अगदी मोजक्या जागांवर मनसेनं ही निवडणूक लढवली. त्यावेळी कुठलाही आग्रह हा मनसेनं केला नाही किंवा जागा वाटपाच्या वेळी सुद्धा असं काही पेच निर्माण केला नाही. त्यामुळे आता तरी ठाकरेंच्या शिवसेनेनं आपल्या 3 पैकी एक स्वीकृत नगरसेवकाची जागा ही मनसेसाठी सोडावी असं मत मनसेच्या काही नेत्यांकडून व्यक्त करण्यात आलंय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाट्याला निवडून आलेल्या नगरसेवकांमध्ये 3 स्वीकृत नगरसेवक येतात. हे 3 स्वीकृत नगरसेवक हे ठाकरेंना मुंबई महापालिकेमध्ये आपले देता येणार आहेत आणि याच 3 पैकी 2 नगरसेवक हे ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि एक नगरसेवक हा मनसेचा असावा अशी एक मागणी आता मनसेच्या नेत्यांनी करायला सुरुवात केलेली आहे. तशा पद्धतीचा आग्रह आता मनसेच्या नेत्यांकडून होत असल्याची माहिती एबीपी माझा या वृत्तवाहिनीनं सूत्रांच्या हवाल्यानं दिली आहे. मनसे पक्षाला सत्ताधारी पक्षांचा सुद्धा खरतर प्रस्ताव असल्याची माहिती मिळते. त्यामुळे मुंबई महापालिकेमध्ये विविध पदांवर निवडून आलेल्या 6 नगरसेवकांना संधी मिळावी, त्याचसोबत स्वीकृत नगरसेवक मिळावा यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेसोबत चर्चा करून निर्णय घ्यावा, अन्यथा इतरही प्रस्ताव आहेत त्याचाही विचार केला जावा असंही मत आता मनसेच्या बैठकीमध्ये मांडण्यात आल्याचं पाहायला मिळतं. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सत्ताधारी महायुतीच्या विरोधामध्ये ठाकरे बंधूंनी प्रचार करत अत्यंत कठोर अशी भूमिका घेत या निवडणुकीमध्ये एक चांगली कामगिरी केली आहे. आता मनसेच्या ज्या पूर्वीच्या जागा होत्या त्या तुलनेने त्यांना निश्चितच जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे मनसेची कामगिरी अगदी एक्स्ट्राऑर्डिनरी नसली तरी सुद्धा आधीच्या तुलनेनं ती चांगलीच आहे. शिवाय ठाकरेंची सुद्धा मुंबईतली कामगिरी ही अत्यंत चांगली आहे. पक्ष फुटल्यानंतर किंवा एकंदरच जे काही झालं पक्षामध्ये त्यानंतर सुद्धा मुंबईतली ठाकरेंची ताकद कायम आहे हेच दाखवणारी मुंबईतली ही निवडणूक आहे. जरी त्यांना विजय गाठता आला नसला किंवा ती मॅजिक फिगर जरी गाठता आली नसली तरी सुद्धा तुलनेनं ठाकरेंची कामगिरी चांगली दिसते. आता अशा सगळ्यामध्ये या दोन पक्षांनी एकत्र इतक्या ताकदीनं निवडणूक लढवल्यानंतर सत्ताधारी पक्षांकडून या ज्या काही ऑफर्स आहेत त्या मनसेला स्वीकाराव्या लागू शकतात का जर ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यांची ही मागणी मान्य केली नाही तर, किंवा मनसे त्या स्वीकारतील का? या संदर्भामध्ये आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय, कारण प्रस्ताव हा इतर पक्षांकडून आहे आणि मनसेनं आता ठाकरेंच्या सेनेला ही एक मागणी केली आहे. जर मनसेची ही मागणी ठाकरेंच्या सेनेनं मान्य केली नाही तर मग इतर पक्षांचा प्रस्ताव मनसे स्वीकारू शकते किंवा तो स्वीकारला जावा, अशा पद्धतीची मागणी ही आता याच काही नेत्यांकडून होत असल्याची माहिती मिळते. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना आपल्या 3 स्वीकृत नगरसेवकांपैकी एक स्वीकृत नगरसेवक पद हे मनसेला देणार का, की तिन्ही स्वीकृत पदं आपल्याकडेच ठेवणार? नेमकी काय भूमिका घेतली जाते मनसे संदर्भातली हे आपल्याला लवकरच कळणार आहे. आपल्याला माहिती आहे की मुंबई महापालिकेच्या सभागृहामध्ये पहिल्यांदाच तब्बल 10 स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती होणार आहे. 2023 मध्ये विधान परिषदेमध्ये पारित झालेल्या विधेयकानुसार स्वीकृत नगरसेवकांची संख्या ही आता 5 वरून थेट 10 वर वाढवण्यात आली आहे. आता या नगरसेवकांचा जर आपण संख्याबळ पाहिलं तर भाजपकडे सर्वाधिक नगरसेवक आहेत यंदाच्या निवडणुकीमध्ये, ते म्हणजे 89 नगरसेवक. तर त्यामुळे त्यांना 10 पैकी किमान 4 तरी सदस्य हे मिळू शकतात, म्हणजे भाजपच्या वाट्याला येऊ शकतात. पण भाजपनंतर मग uddhav thackeray यांच्या शिवसेनेचा नंबर लागतो आणि त्याचमुळे uddhav thackeray यांच्या शिवसेनेला सर्वाधिक स्वीकृत नगरसेवक मिळण्याची शक्यता आहे. भाजपनंतर ती संख्या असेल 3, तर या 3 पैकीच एक जागा ही मनसेला हवी आहे. अर्थात या संदर्भातला सगळा निर्णय हा ठाकरेंच्या शिवसेनेकडे, ठाकरेंच्या मुंबईतील नेत्यांकडे आणि स्वतः uddhav thackeray यांच्याकडे अर्थातच आहे. त्यामुळे या संदर्भात काय भूमिका घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. निवडणुकांपूर्वी मनसेनं जी काही तडजोड केली, जी काही सामंजस्याची आणि समजुतीची भूमिका घेतली, त्याच्या बदल्यामध्ये त्याचं बक्षीस म्हणून आता निवडणुकांनंतर हे एक स्वीकृत नगरसेवक पद हे मनसेला ठाकरेंकडून दिलं जाणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, स्वीकृत नगरसेवक हा महापालिकेच्या सर्वसाधारण सभेतील एक विशेष सदस्य असतो आणि त्याची निवड ही थेट जनतेतून होत नाही. शहरातील अनुभवी, कार्यकुशल आणि विविध क्षेत्रामध्ये, उदाहरणार्थ प्रशासन, कायदा, आरोग्य, अभियांत्रिकी, शिक्षण आणि सामाजिक सेवा इत्यादी क्षेत्रांमध्ये योगदान देणाऱ्या व्यक्तींना ही संधी मिळते. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार शासकीय अधिकारी, वकील, डॉक्टर, अभियंते, शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य तसंच सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा या स्वीकृत नगरसेवकांमध्ये समावेश होतो. आता हा जो मुद्दा आहे तो झाला की स्वीकृत नगरसेवक नेमके कोण असतात किंवा कुठल्या क्षेत्रातले असतात, तर ते जनतेतून निवडून येत नाहीत, ते या काही विशेष क्षेत्रांमध्ये योगदान दिलेले असतात. पण त्यामुळे अर्थात त्या त्या पक्षाची थोडीफार नगरसेवकांची संख्याही वाढत असते. आता त्या दृष्टीनं मनसेची मागणी मान्य होते का, मनसेला हा एक स्वीकृत नगरसेवक दिला जातोय का, ठाकरेंची याविषयी काय भूमिका राहते, या दोन नेत्यांमध्ये, या दोन पक्षांमध्ये नेमकं काय डील होतं आणि यातून अखेरचा अंतिम निर्णय नेमका काय येतो हे सगळं पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
मनसेनं आपली समजुतीची भूमिका दाखवल्यानंतर ठाकरे सेना सुद्धा आता अशाच पद्धतीची भूमिका घेणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भातल्या सगळ्या बातम्या, सगळी माहिती, सगळ्या अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला मनसेच्या या मागणीविषयी काय वाटतं आणि मनसेची मागणी मान्य व्हावी का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका.